नमस्कार मंडळी, तर आज आहे दिवस तिसरा आणि जत जत्रेतला दिवस दुसरा आणि आता जातोय जेवायला.
ओके.
गुड मॉर्निंग नाही बोलू शकत, गुड आफ्टरनून.
सुप्रभात.
बे, एक वाजत आला, गुड मॉर्निंग काय. आता जातोय जेवायला आणि बाई दोन तीन आउटफिट चेंज करून आलाय, तेव्हा हा फायनल केला याने.
फिट दाखवा, फिट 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 चेक करा समोर.
हा, ह्याचा ह्याने पहिला घातला, नंतर मी घातला. ह्याने आत्ताच आंघोळ केली, केसांवरून समजेल तुम्हाला. तर काय ना, आता जेवायला जातो, भंडार आहे. मग नंतर तिथून बघू, पुढे फिरत राहू. आज आकाश पाळण्यात बसणार नक्कीच. आणि काल खूप लेट झोपलो, चार वाजता काहीतरी झोपलो, दोन वाजता आलो, मग परत तिकडे गेलो, सामान ते आणायचं होतं. मग काय नाही, आता ते आणेपर्यंत वेळ गेला. मग थोडं व्हिडिओ अपलोड होत आहेत का बघत होतो, पण काय नेट इथं चालत नाही म्हणून व्हिडिओ अपलोड नाही झाले. आणि इथं आला विराज, हॅशटॅग पुणे. <laughs> तर काय ना, आता जाणार जेवायला. आता येत आहेत हे लोक हळूहळू हळूहळू. हे लोक आले की निघायचं आणि मग जेवणार. चांगलं वाटतं हर्ष?
ठीक वाटतं, एवढं पण नाही.
हा ठीक वाटतंय, पण या लुकवर भारी वाटतंय, कपड्यांवर.
ते इकडल्या साईड आहे चिपट.
हा भारी वाटतंय, भारी वाटतंय.
उद्या कितने का भाई?
हो वाय स्मार्टी, आता हॅरी पॉटर पॉटरचा चाचा वाटतोयस.
मॅट्रिक्स स्पायडरमॅनच.
चष्मा बघ कसा दिसतो जरा मला.
फुल मोतीबिंदू बॉय.
भारी.
हा
कुठला घ्यायचा मग?
कारभार बादशाह आहे.
अरे हा चष्मा ना आपण घेतला विचार केला.
हे वाले बादशाह आहेत रे, हे वरचे.
हा.
हा तिसरा वाला तर लयच भारी आहे.
हा वाला हा. हा.
हा तिसरा वाला. हा
घे ना मग.
बघू, घेईन मी नंतर, कारण आता पैसे नाही आणलेत. असं चालू आहे, फिरायला आलोय जरा.
पैसे पण किती आहेत माहिती आहे का? दोनशे रुपये.
हा मग हा त्याची प्राइस दोनशे, मी दादरला भाई पन्नास रुपयामध्ये घेईन.
आम्ही शंभरला तीन घे.
थांब जरा कॉल. तर आम्हाला आलाय कंटाळा, म्हणून आम्ही असंच हिंडतोय. आता इथं दुकान आहेत, दुकानांना व्हिजिट देतो, बाकी काय नाही, एवढंच फिरत राहणार बस. काय करायला हाय नाही. आपण कंटाळलाय, हा पण कंटाळलाय, हा पण कंटाळलाय.
पैसे तर लई आहेत पण काय करायला आहेच नाही.
काय काय
पैसे लई आहे पण काय करायला आहेच नाही.
तो अजून चालू नाही झालाय चक्रीवादळ, काय बोलतात त्याला, आकाश पाळणा.
हा.
हा म्हणून काय नाही, फिरतोय फिरतोय. कोणाला टॅटू काढायचा असेल तर पाटील टॅटू आहे. हा काढत असेल चांगला, माहित नाही. इथे आलाय तर चांगलाच काढत असेल. मंचुरियन वाले दादा, आणि हे पण वडापाव मंचुरियन बटाटा भजीवाले दादा. हे सर्व मी नाही खात. आणि हे सर्व आहे ना, हे हे सोहम घेणार होता कोणासाठी तरी, पण तो दुखायला गेलाय म्हणून आता कॅन्सल केलं त्याने.
कुछ नहीं बोल सकता.
<laughs> इथे पण गर्दी आहे भाई, एवढीशी जागा आहे त्यात पण गर्दी आहे. पण हाय खूप काय सामान तर आहे, किचन वगैरे, कडा वगैरे, पर्स वगैरे, अजून खूप काय आहे.
कॅमेरा.
कॅमेरा, हा कॅमेरा, कॅमेराचा विषय आहे भाई.
I get
लाईट बीट चालू होते रे इथे. काय विषय होत नाही चालू काय. <laughs>
भडक आहे एकदम
हे मंदिर फर्स्ट क्लास आहे बाबा, म्हणजे एकदम रिलॅक्स वाटतं आत गेल्यावर. आणि इथं पण आहे छोटस एक श्री बंगाल मंदिर हाय कुठलं तरी. आणि इथं समाधी ठेवलेत, लावलेत. बाकी तर भाई बसायला पण बनवलं इथं जागा, भारी वाटतंय बघायला हे सर्व.
आणि इथं माणसं.
दिलदार मनाचा थंड लस्सी पिलवणारा,
लस्सी घ्या.
थंड लस्सी पिलवतोय हर्ष बाय सर्वांना.
काय घेतोय?
लस्सी घेतोय हर्ष.
कोण?
पिणार ना
सर्वांना घेतो तर ठीक आहे.
काय?
माझी जी बहीण आहे त्या माझी बहीण माझ्या कुटुंबासाठी तिच्या कुटुंब.
आता चालू होतोय लाट फिरवायचा कार्यक्रम आणि आम्ही आता जरा जागा बघतोय कुठून नीट येईल. दोन जागा बघितल्या, अँगल बघितले, नाही येते. आता हे बघू पुढे अजून एक जागा.
पावसाचा मौसम झालाय.
हा ही गाड्या बघ किती सारे. हा गाड्या बघा.
अरे अरे आपला शोरूम आहे भावा तो.
अरे बघ ना, फुल वन साइड फुल गर्दी.
शोरूम आहे.
आणि अजून खालपर्यंत आहे वाटतं गाड्या. आता मंदिराच्या इथं आलोय जवळ, मंदिराच्या इथून बघू व्ह्यू भेटला तर नशीब, नाहीतर काय ऍडजस्ट करून काहीतरी व्ह्यू द्यायलाच लागणार तुम्हाला.
लटमानाची फिरते ही गरा गरा, बघा आनंद होई साऱ्या उरा.
लाटमानाची फिरते ही गरा गरा, बघा आनंद होई साऱ्या उरा.
भक्त हे तल्लीन होती केदार काळकाई नावामधी.
तीन वर्षाने भरते Jatra भक्ती भावामधी.
हा सोहळा बघ गाजतो या तिसंगी गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या तिसंगी गावामध्ये.
सगळे सोयरे पै पाहुणे अन येती चाकरमानी.
तीन वर्षाने सुखद सोहळा पाहती आनंदाने.
ढोल ताशाचा घुमतोय नाद उंच बघा आसमानी.
खेळविण्या ही लाट हातावरी होती पोर दिवानी.
वाजविता बघ ढोलई सारे,
वाजविता बघा ढोल हे सारे तावा तावा मध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या तिसंगी गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या तिसंगी गावामध्ये.
तर झाली लाट वगैरे फिरवली, मस्त नाचले वगैरे सर्व, पण मी पण नाचलो थोडंसं. पण काय मोबाईल भाई, काय बोलायचं, स्टोरेजच फुल झालं. मग तिथं खाली करण्यात वेळ गेला, म्हणून थोडंसं मध्ये मध्ये पुढे काय शूटच नाही झालं. पण ऑलमोस्ट तर सर्व शूट झालं लाट फिरवण्यापर्यंत. नंतरचं थोडंसं राहिलं असेल एखाद दोन गोष्टी, फक्त डान्सचं वगैरे नसेल आलं, आणि अजून एखाद दुसरी गोष्ट राहिली असेल, बाकी सर्व तर झालंच आहे. तुम्ही चुकीच्या दिशेने जातो. तर एक गोष्ट सांगायचीच राहिली, सर्व काय माहीत कुठे गायब झाले. मला वाटतं खेळायला आले असतील क्रिकेट. तर बघू आता तिथंच चाललोय. आणि मोबाईलची चार्जिंग पण आता बघितली, अठ्ठावीस पर्सेंटच आहे. नाही पचका झाला माझा मगाशी. मला वाटलं ते लोक खेळायला गेले, पण आकाश पाळण्यात होते. मी बघितलं नाही एवढं घाई घाईत. काय नाही, पण आता सर्व गेलेत खेळायला, मग मी पण चाललोय खेळायला चेंज वगैरे करून. उगाच चांगल्या कपड्यांची कशाला वाट लावायची.
नको ते असे म्हणजे चांगले कपडे घालून, म्हणून परत चेंज केलं आणि आता निघालो खेळायला. आता तुम्ही बघा परत आमचा गेम प्ले. ओ येस.
Few moments later.
तर माझ्याकडे काही काम नव्हतं, मग बेबी सिटिंगचा कोर्स चालू केलाय मी. आणि याचा birthday,
birthday मला happy birthday.
happy birthday, happy birthday to you.
Happy birthday बोलताय.
हे इथे ना विराज, एक मिनिट इथं मधी बस, मधी बस.
इंटरव्ह्यू तुझा. इंटरव्ह्यू.
कसा पडला दाखव. हे बघ, आपण पण चौघ आहे.
अरे अरे अरे,
एकदम डेंजर पडलाय, ते पण चौघांना घेऊन. असंच कट्ट्यावर बसलेला, कट्ट्यावर कट्ट्यावरून मागे पडलाय.
दिवाळवरून पडलाय.
हे पकडेला, कंटाळला तो. मोबाईल मध्ये नाही बघत, लाईट बघायची असते त्याला. बाकी मी तर बादशाह दिसतो ना.
ए ए पप्पी नको तिथे रडेल.
I know, thank you. काय नगरसेवक हा विराज पाटील, दोन दोन के का? हे बॉम्ब आणले की नाही फोडायला? मग काय फायदा? लवंगी तरी आणायचे. इथं बघ विराज, विराज हॅपी बर्थडे. ए हे निकाल, हे निकाल, हे निकाल, हे निकाल, पैसा लेके रखा है.
तिकडे स्पीकर आहेत दोन.
आता आलो इथं, पण एकदम सन्नाटा आहे. दुकान वगैरे काही काहीच नाही.
हो रे,
दुकान वगैरे सर्व बंद झालंय.
वाटतं विकला टाकेल लोकांना.
मोजके दुकानं चालू आहेत, जसे की आईस्क्रीम, वडापाव, म्हणजे हे मोजके असे नऊ दहा दुकानं चालू आहेत. बाकी तर सर्व बंद झालेत.
चंद्रा
काय माहीत. आणि शोचं पण काय माहीत नाही, कोण आलंच नाही बाई. आणि टाइम झालाय दहा, दहा वाजले तरी कोणच आलं नाही, काहीच हालचाल नाही. हे दुकानं पण इथून मागे तर दिसत असेल, दुपारी किती भरलेलं होतं. आणि आता हे बघा, पूर्ण भक्कास झालंय, खाली झालंय. काय माहीत काय सीन.
श्या, नाचायचं होतं रे चंद्रावर आणि सगळं बंद आहे.
हा, आज कार्यक्रम होता पण काय माहीत कॅन्सल वगैरे झालाय की काय.
ये
तिथं माणसं थोडीशी बसली आहे मागे, एवढीशीच आहे बस, अजून कोणच नाही आलंय.
होऊ शकतं आहे. इव्हेंटचं कोण दिसत नाही, आयडी कार्ड वाला कोणतरी.
हा, I D वाले पण नाही. हे बघा, तिथं तो स्टेज आहे. हा, हा स्टेज असतो का असा कुठे?
<laughs>
झूम पण नाही होते. लय माग बोलतोय, उडवून दाखव, त्याच्यातच खुश राहू आम्ही.
ए, थांब एक मिनिट, थांब एक मिनिट. हा उडव.
उडव उडव.
इथं इथं तोंड कर ना.
अरे पण हा, उडव उडव उडव, जोरात उडव.
इथं तोंड कर.
हा उडव.
कुठलं तरी झालं.
हा, पन्नास घे, पन्नास उडाले आपले.
अरे पन्नास असे उडतात ते.
<laughs>
इधर उडा, इधर उडा.
लव यू.
तर तुम्ही माझ्या घरी नांदायला यायचं. थांबा जरा, पुढचं माझं बोलणं ऐकून घ्या. मी जर जिंकलो तर माझ्या घरी नांदायला यायचं आणि तुम्ही जर जिंकला तर तुमच्या घरी मला नांदायला न्यायचं. मी नाही दुसरी स्टेप आपल्याला वन्सवर जिकडे तिकडे. हा बाप्पी, one two three start. Close घ्या, क्लोज. गोल राऊंड मारायचं.
हा, तर कार्यक्रम संपला इथेच आणि वाजले साडेतीन. आज खूपच लेट झाला, कारण हा कारण लेट चालू झाला
साडेतीन
वाजले किती?
ना आज, लेट चालू झाला.
साडेतीन.
अकरा वाजता चालू
हा, अकरा वाजता चालू झाला म्हणून एवढा वेळ लागला चालू व्हायला, सॉरी बंद व्हायला.
पण एवढी मजा
बघून
बाकी नाही रे, अरे बघ ना लाईट चालू केली आहे, गोरा दिसतोय मी.
आज आली.
क्या बात, गोरा बंदा
हा भाई, लाईटला इज्जत आहे, खूप उपयोगाची लाईट आहे. गोरा दिसतोय मी ऍक्च्युअली.
दिसतोय. काय नाही
हा अरे हा आकाश पाळणा अजून चालू आहे भाई.
बसायचं काय?
अरे जायची खूप इच्छा आहे पण स्पीड नाही फिरत तो थोडा, म्हणजे खूपच स्लो फिरतो.
पब्लिक तर आहे लय. तिसऱ्या गेअरवर जाते.
बॅकग्राऊंड मध्ये तुम्ही मला नोटीस करत असाल तर comment करा.
आणि शंभर रुपये पर पर्सन.
आपल्या इथं पन्नास ला
तर एक गोची झाली आहे, म्हणजे बादशाह सीन झालाय.
अरे दिले असं तो खोल बघ, खोल बघ.
एक दोन किती सात
हा काहीतरी आहे आपण.
किती जण आहेत?
हा सात जण.
सात आहेत ना? हा मग चला.
भाई हर्षनी त्याच्या पप्पांना पटवलं, म्हणजे मामाला, की आकाश पाळण्यात बसायचंय.
अरे
मग बसतोय आता भाई, मामा जिंदाबाद आहे, हमेशा है भाई.
अरे क्या बात.
आला आला वेद आला आमच्यात, वेद आमच्यात आला भाई.
आला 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 आला.
दोन दोन ह्याच्यात तीन तीन केलाय.
अरे यार.
अरे यार उतरवलं दादानी, घेतला भाई, दिला राऊंड पण दादांसोबत. ज्यादा इज्जत आपको भाई. आकाश पाळण्यावाल्या दादा सोबतच बसलोय, बघू आता. डर नहीं लगता ना ज्यादा? नहीं नहीं बिल्कुल नहीं, मजा आएगा. बचपन से बैठ रहा हूँ मैं वैसे, लेकिन गांव में पहली बार बैठ रहा हूँ इधर वाला. हर साल आप ही रहते हो क्या? अच्छा. ए फाटे फाटे वरून फिरताना फाटे मजा आ रहा है अभी, और मजा आ रहा है. डुल रहा है पाळणा, डुल रहा है पाळणा, डुलतोय भाई. ए भाई पाळणा डुलतोय, डुलतोय डुलतोय पाळणा भाई. असा आता आता झालाय, असा या माने लेफ्टला. हा आता वर जाताना राईटला होतो आणि खाली उतरताना लेफ्टला होतो. टुपू हो गया भाई, संपत आला वाटतं. हो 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 दिसत नाही लोक. भाई फुल इज्जत, मजा आया भाई, फुल इज्जत, बहुत मजा आया. <laughs>
बाय चार राऊंड बाकी आहे.
अरे भाई चार कम मारा हो भाई भी बोले यार. और एक एक राउंड घुमाओ ना वापिस, आपको और इज्जत, दिल से प्यार.
काय नाही, अजून राऊंड. हा ना, वन मोर चान्स भेटतोय वाटतं, पण हे लोक काय बोलतायत त्यांच्यावर, कारण ह्यांच्या ओळखीचं आहे, माझ्या नाही. जर हा बोलले तर मी जाणार, अजून मजा करणार. जर नाही बोलले तर काय फालुदा खाऊन कळटी.
राहू दे रे, आता कसं
बघ, हा बोलला तर जायचं, चल चल. नाही, हा बोललाय, परत आम्ही जातो. चल परत वन मोर राऊंड.
हे बाहेर आला कुठे जा.
चल.
अरे गळा
हे जा लवकर जा. हे बाजू हे घेतील ना.
पास झालाय, पास झालाय थोडासा. आणि ताई बसलेत समोर दोन, रॅन्डम बसवलंय. भावासोबत बसणार होतो, आता बहिणींसोबत बसलो. पाना हलवायला मजा येते. हलत नाही. हा, ए, हल्ला, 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 मजा आली, मजा आली. डेंजर आहे, डेंजर आहे, लय हसतोय. काय माहित ताई घाबर घाबरली की शॉक झाली. स्लो झाला परत, डुलतोय मस्त. पुंग टुपुंग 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 टुपुंग. हे वेद वाचलास, स्लो झाला. ए वेद कौन मोने.
दुसरी वेळ नाही यायला पाहिजे होतं.
<laughs> अरे मजा येते आता.
मला नाही मजा येते.
अरे काय नाही, एन्जॉय कर ताई सोबत. झाले कंटिन्यू दोन वेळा राऊंड मारले आणि ते दोन वेगळे ताई होते सोबत. ताईंनी पण एन्जॉय केलं. <laughs> मजा तर आली भाई. आला हा वेद पण आला. ए वेद,
दोनदा राईड नाही करायला हवी होती.
हा अरे मजा आली दुसऱ्यांदा उड.
मला वाटलं माझ्या पोटामधून निघणार आहे काय ना काय.
ए, ताई पण खुश येते. <laughs> चल फालुदा खाऊ, चल ये फालुदा खाऊ.
अरे हा यार, ते राहिलं नाही.
हे हर्ष ये फालुदा.
माझ्याशी फॉलो जातो जाणार की नाही माहिती.
अरे चल, राज है इधर, राज आहे सोबत, खाऊ मजबूत. चल
हे लागले ना
आता झाला फालुदा पण खाल्ला,
आणि मला उलटी यायचं वाटतं.
ढेंगला लागले.
चांगला होता, मेन होता, म्हणजे जास्त एकदम खास नव्हता पण ठीक होता, चांगला होता.
ती वहिनी कुठे गेली? वहिनी कुठे गेली?
कुठे रे वहिनी सांग जरा.
आणि त्या दोन दोन फेरिस व्हील नंतर भाई काय
तर फालुदा खाल्ला आणि आता वाजले चार, रात्रीचे चार, म्हणजे नाईट आउटच मारला आम्ही.
ओ छाती चार शिव शिवे खाणार आहे.
ऊद आला आमच्या अंगात.
हम्म.
तीन वाजेपर्यंत ते, चार वाजेपर्यंत हे.
लास्टचा नाईट आउट आपला.
आणि आता घरात घेणार नाही कारण दरवाजा बंद. अथर्वाच्या घरी पण घेणार नाही कारण त्यांचा पण दरवाजा बंद. मग आता काय, अंगणात
मग इथे झोप.
अरे इकडे झोपूया काय?
झोपायचं गपचूप.
हा इथे पण झोपू शकतो, पंखा आहे इकडे.
घेतला आत्ता नशीब, नाही तर काय, फिरत राहा, हिंडत राहा यार.
इथे झोपू शकतो. तो काय रे, चालता चालता
हा चालता चालता गाडी बोललोस गेर बद गेर नाही, स्टार्टर देतोय, भुर्र भुर्र.
गेर बदल.
इथे झोपू शकतो रे.
हा हा गलिच्छ माणूस आहे, गलिच्छ
ग्लिच पण आहे, ग्लिच पण आहे,
गलिच्छ गलिच्छ गिलीच नाही.
ग्लिच पण आहे, गलिच पण आहे.
ग्लिच.
तर तो पण ब्लॉगचा एंड नव्हता, दुसरा ब्लॉगचा एंड ठुकवलाय आम्ही, कारण ही घरात जाऊन ही बादली घेऊन आलोय हातपाय धुवायला. आता मस्त मध्ये हातपाय धुणार, चिल रिलॅक्स होणार आणि झोपणार. आणि चादर पण भेटत नव्हती, आर्यननी घेतली होती ती चादर आम्ही खेचून वरवडून घेतली. आम्ही म्हणजे या हर्षनी अशी वरवडून घेतली आणि तो उठलाय असा, पाय पाय हवेत त्याचे तंगडीवर, एकदम हसायला आलं. मी तिथून कल्टी मारली पळून सीधा. अरे मग काय करणार बाई, तो बाजूलीच का कुठले ते काका बिका कोण होतं ते उठलं बाई.
माझे पप्पा होते, काका काय.
अच्छा मामा होता,
पाय नको उलट.
स्पॉन्सर होते बाई, इज्जत नाही. आता हा पक्का एंड आहे या ब्लॉगचा. Bye, good night, see you, love you, sayonara.
जय माता दी. Let's rock.
कर बंद कर.
बंद कर. हं? वाजलं?